यानंतर श्री वांडेकर सर यांना विनंती करते त्यांनी यांना विनंती करते पोलीस अधीक्षक रत्नागिरी कुलकर्णी साहेब यांचं स्वागत आणि सत्कार करावा. सर्व उपस्थितांना विनंती आहे की कृपया मंचासमोर येऊन उभं व्हावं. माननीय आमदार उदय सामंत साहेब, त्याचप्रमाणे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ही स्पर्धा पार पडणार आहे. मान्यवरांचं आगमन कार्यक्रमाच्या ठिकाणी झालेलं आहे. मान्यवरांचं स्वागत केलं जात आहे. Maharashtra औद्योगिक विकास महामंडळ मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय डॉक्टर विपिन शर्मा साहेब हे देखील कार्यक्रमाच्या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे श्री निळकंठ सवाशे यांना देखील मी आमंत्रित करते. एम I D C अग्निशमन विभागावरील गेली दहा वर्षे राज्यस्तरीय तसेच राष्ट्रीय स्तरावर ते प्रतिनिधित्व करतात.
आहे ते या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे आणि अत्यंत खिलाडू वृत्तीने काल सर या ठिकाणी स्पर्धा पार पडलेल्या आहेत आणि आजचा सर हा स्पर्धेचा दुसरा दिवस आहे. या स्पर्धेच्या माध्यमातून सर आपल्या महा महामंडळामधील जे कर्मचारी त्यांच्यामध्ये जे काही कौशल्य आहेत त्या कौशल्य दाखवण्याची एक संधी आपण त्यांना सर्वांना उपलब्ध करून दिलेली आहे आणि अत्यंत खिलाडू वृत्तीने आज या ठिकाणी सर स्पर्धेचं आपण आयोजन केलेलं आहे. सर ही स्पर्धा आपण आपले जे मुख्य अभियंता आहेत, चार मुख्य अभियंता, त्या मुख्य अभियंत्यांना आळीपाळीने आपण सर या स्पर्धेचं नियोजन करण्यासाठी आपण त्यांच्याकडे ही जबाबदारी.
माझं प्रतीक म्हणून आपण फुगे आकाशात सोडणार आहोत. त्याचप्रमाणे सर्व मान्यवरांना
काय येणार नाही, खाली खाली आहेत ना, येणार नाही.